पण आता Maharashtra संदर्भात इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation survey हा नेमका काय सांगतो, या ओपिनियन पोलमधनं नेमकं काय दिसून आलेलं आहे हे तुमच्यासमोर ठेवणार आहोत. याचं कारण असं आहे की पुन्हा एकदा 8 महिन्यांपूर्वी या निवडणुका झालेल्या होत्या, LOKSABHA निवडणुका, आणि Maharashtra मध्ये आणि यूपीमध्ये मात्र चित्र हे खूप वेगळं पाहायला मिळालेलं होतं. युती आणि आघाडीचे आपापल्या पद्धतीने गेल्या 5 वर्षामध्ये Maharashtra त वेगळेच प्रयोग झाले, वेगळी समीकरणंही Maharashtra ने पाहिली आणि त्याची सगळ्यात मोठी परीक्षा, पहिली परीक्षा ही LOKSABHA निवडणुकांच्या रूपाने होती आणि त्याच्यामध्येच महाविकास आघाडीला 31 त्यांचे खासदार निवडून आले, 30 आणि एक विशाल पाटील अपक्ष पकडून 31 त्यांचे खासदार निवडून आले आणि त्याच्यामुळेच एक त्यांच्यामध्ये नवीन उमेद सुद्धा पाहायला मिळाली. असं वाटलेलं होतं की आता हे तर विधानसभेचं मैदान सुद्धा मारतायत की काय, पण त्यावेळेला महायुतीचं मात्र म्हणणं होतं की नाही, आमचं कॉम्बिनेशन, आमचं जे समीकरण आहे, आमची केमिस्ट्री जी आहे ती अजूनही तितकीच स्ट्रॉंग आहे, आम्हाला या 3 पक्षांनी नाही तर चौथा संविधान धोक्यात आल्याचा एक फेक नरेटिव्ह होता, त्यांनी आम्हाला LOKSABHA निवडणुकांमध्ये आमचा पराभव केलेला आहे, इतर कोणीही तो केलेला नाही. आणि तेच म्हणत त्यांनी नंतर पुढे ज्या सगळ्या गोष्टी हाती घेतल्या संघटनात्मक पातळीवर आणि वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारावर आणि योजनांच्या आधारावर विधानसभा निवडणुकांमध्ये मात्र युतीने मुसंडी मारली. आता ज्या वेळेला LOKSABHA निवडणुका Maharashtra त झाल्या याबद्दलचा सर्वे हा इंडिया टुडे सी वोटरच्या मूड ऑफ the नेशनने केलेला आहे, त्यावेळेला त्याच्यातली आकडेवारी ही पुन्हा एकदा तुमचे डोळे हे नक्कीच चमकावेल. आपण ती आकडेवारी सगळ्यात पहिले स्क्रीनवर दाखवते मी तुम्हाला. पहिले मतांची टक्केवारी आपण समजून घेऊया. LOKSABHA निवडणुका झाल्या तर Maharashtra त काय परिस्थिती असू शकते? महायुतीला 53% तर महाविकास आघाडीला 42% मतं पडतील असं या सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. 29च्या निवडणुका सुद्धा आपण स्वबळावर जाण्याचा प्रयत्न करू. पण जसं आपण आता मतांच्या टक्केवारीबद्दल बोललो, आपण पुढे जाऊन त्यात जर जागा पाहिल्या की आता मतांच्या टक्केवारींचं रूपांतर जागांमध्ये कसं होतंय बघा. इंडिया टुडे सी वोटरचा सर्वे सांगतोय, मूड ऑफ the नेशनच्या सर्वेमध्ये दिसून येत आहे की ज्या महायुतीला 53% मतं पडू शकतात त्यांच्या जागा सुद्धा 39 ते 41 पर्यंत झेप घेऊ शकतात. म्हणजे ऑलमोस्ट 2019चा परफॉर्मन्स रिपीट होऊ शकतो. 2019ला सुद्धा 48 पैकी महायुतीकडे 41 ते 42 जागा होत्या, आता सुद्धा तो परफॉर्मन्स रिपीट होऊ शकतो. एवढं महायुतीच्या बाजूने हा सर्वे म्हणजे सर्वेमध्ये लोक बोललेले आपल्याला पाहायला मिळतात आणि तेच उलटी कंडिशन ही महाविकास आघाडीची पाहायला मिळते.